नमस्कार मित्रांनो, तर इथं चालू आहे सकाळ सकाळ झालट करायला आणि इथं माझे भांडी घासायला चालू आहेत. रात्रीची भरपूर रात्रीची भरपूर भांडी पडले, तर आता घासून घेते मी आता एवढी सगळी. अजून दिवस उगवायचा आहे. अजून सकाळचे वाजले साडेसहा. इथं झोपलाय बापू, कसं वाकून बघतोय बघा. हे अंगण सगळं स्वच्छ करावं लागतंय आम्हाला, कारण भरपूर अंगण असल्यामुळं झाडून घ्यावं लागतंय सगळं. भांडी घासून झालेत. तर दिवस उगवून वर आलाय, तर मी आता करून घेते आधी देवपूजा, मग स्वयंपाकाला सुरुवात करते. चला तर मग करूया देवपूजा. देवपूजा करून घेते आता. देवपूजा करून झाली. काय खायचंय? छान पाव. कोणी आणले ते पाव? हा,
टोस्ट आहेत बा, टोस्ट.
टोस्ट आहे तर टोस्ट.
वाट घे की.
आता निमल मात्र काढले सगळं. आता राहिली मका पसरायची, पसरू लागायला लागलेत सगळेजण. पसरून घ्यायची मका ही आता आपली. इथं आज मुलं घरी असल्यामुळं त्यांना केले ते आज मिठाच्या चकुल्या. इथं यांचा डबा बांधून ठेवला आहे. त्यांची मुरघासाला जायची तयारी झाली. इथं मिशन आहे, मिशनची सकाळ त्यांना चालू आहे बघायला काय काय नाही. तर आता हे जाणार आहेत आज मुरघासला. तर आता आम्ही चाललो आहे जनावरं आणायला घरी पाण्याला. ऊन पडलं भरपूर, जनावरं आणावं लागते ना, आहे का नाही? तर पाणी दावायला आणायला चाललो आहे गुरं. अशी बांधली तिथं, ते बघते ते आता कधी आणते ती पाण्याला कधी नाही. गाई तर इकडं बघायला लागली आमच्याकडं. इकडं म्हैस आहे, इकडं गाय आहे, तिकडं रेडी बांधली, तिकडं जनावरं बांधलेत. चाललं पाणी दावून. गाई राहिली बांधायची, मेघ ठोकायला लागली ती. इथं मुलांना दिलं खरबूज चिरून. कसं लागतंय आदू खरबूज? कसं लागतंय? छान आहे. गोड आहे का? लय गोड आहे का? लय गोड आहे. खरबूज चिरून दिले, आता आम्ही पण खाल्ले. आता सगळी कामं झालीत आता आमची. आम्ही निघालो आता मिरच्या तोडायला. पाणी घेते मी. आता आलो आम्ही मिरचीमध्ये, खाली तालीत मिरच्या तोडायच्या ते आज. चला तर मग मिरच्या तोडून घेऊ. मिरच्या भरपूर लागल्या त्या आपल्या मिरचीला. बघा, एक वाल तोडून झालता आधीच, खाली चाललोय आता आम्ही.
तर आपण आलोय आज मिरची तोडायला. मिरची तोडायची आज, उद्या गुरुवार, आज बुधवार आहे, त्यामुळे आज मिरची तोडायची, उद्या मार्केटला न्यायला. तर आलोय मिरची तोडायला. तुम्हाला दाखवते मी कशी मिरची आहे झाडाला. हे अशा मिरच्या लागल्या, चांगल्या लागल्यात मिरची झाडाला आपल्या, गच्च भरले झाड मिरच्यांनी. जरा तटवली होती मिरची, त्याच्यामुळे एखादी एखादी पिकली कुठं कुठं.
लय पिकली
पिकली निवडून काढायची, पिकली पिकलेली आणि हिरवे हिरवी भरायची.
निवडून काढत संध्याकाळी काय दिवसभर काय.
आता आज ही दिवसभर तोडायची मिरची आणि संध्याकाळी निवडायची. ही तोडताना अशी देठ वगैरे येतात जरा एखादी एखादी, ती निवडून काढायची आणि पिकली पिकली साईडला करायची. चला तर मग आता मिरची तोडतो आम्ही.
आता आपली एक एक पाटी झाली भरून, आता वतायला चाललोय आता आम्ही. तिची एक पाटी भरली, आता माझी एक पाटी भरली, आता ओततो आम्ही पिशव्यामध्ये. चला मिरची आपल्या बाग कसली हिरव्यागार येते नुसती, आणि लय तिखट जाळा येते आहे का नाही, लय तिखट आहे मिरची.
तिखट आहे मिरची.
तर घरी चाललो आता आम्ही जेवायला. दुपारच्या दोन वाजलेत. मिरच्या तोडले, एक एक पाच झाली. आता जायचं घरी, जेवण करून येतो परत आम्ही. मिरच्या तोडायला अजून भरपूर मिरच्या तोडायच्या त्या, आज काय होईल तेवढ्या मिरच्या तोडायच्या त्या, कारण का उद्याच्याला गुरुवार असल्यामुळं उद्याच्याला मिरच्या आमच्या गावच्या इकडला कुर्डवाडीतला बाजार असल्यामुळं कुर्डवाडीचा बाजार आहे उद्याच्याला, त्याला उद्याच्या बाजाराला मिरच्या द्यायच्या. चला तर मग जाऊया. तर आता बघू इथं आपली मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं सांगितलं होतं की तुम्हाला की मोटर आपली जळाली, तर बघा इथं कप्पी आणली आहे, मोटर काढून नीट करायला टाकली तिकडं. एवढ्या मोटरमध्ये नळ्या असते त्या, कसल्या नळ्या काढून ठेवल्या त्या बाहेर. अशी कपी उभा केली, कपीनं सगळ्या ह्या काढावं लागते मोटर खालची, सगळं साहित्य. चला तर मग आता घरी जाऊया जेवायला. इथं बघा जाता जाता दाखवतो तुम्हाला आपल्या एका बोधाला अशी भेंडी लावली, गवत भरपूर झालं आहे भेंडीला. त्या भेंडीतनं गवत काढायचं आता एक दिवशी असंच लय गवत झालं. इकडं वांगी होती, वांगी भरपूर होती, माल पण भरपूर होता, पण भाव नव्हता. भाव नसल्यामुळं ह्याच्यात जनावर बांधले तिकडं पलीकुंड, आणि पाणी सोडून दिले, म्हणजे पाणी नाही त्याच्यामुळं सुकले ती वांगी आणि सोडून पण दिले ते. तर आता जेवण करून चाललो आहे रानात मिरच्या तोडायला. हे बघा जाता जाता दिसतंय आपला गहू कसला झालाय, तरी अजून दोन चार दिवस लागते ना कापायला. गहू आहे चांगला, त्याच्या लोंब्या पण चांगल्या आल्या, ते दाखवतो तुम्हाला. हे बघा गहू वाळलाय आपला, कुठं वाळलाय कुठं वलाय, तर सगळा वाळल्याशिवाय ही करायचं नाही, म्हणजे त्यात हिरवं गहू राहत नाही, तर त्याच्यामुळं सगळा वाळून द्यायचा आहे. आणि बघा गव्हाचे लोंबे आपल्या किती मोठे मोठे आणि गहू पण किती बरोबर एका एका इतीची लोंबे. गहू चांगला आला आपला. तर चला जाऊया, मिरच्या तोडायला खूप उशीर झाला आता. मी मी चालली पुढं, वर्षा मागणं येते, कारण का भाऊजी आले ते भाऊजीला जेवायला ते वाढून येते. चला मिरच्या तोडायला सुरुवात केली मी आता. वर्षा आली का नाही बघू, वर्षा नाही अजून आली. तर वारं सुटलंय बघा, किती छान असं दुपारचं वारं आहे. अजून बघा मग एक एक पाटी मिरची तोडून झाली. आता दुपारनंतर एवढ्या मिरच्या झाल्या त्या तोडून, आता अजून तोडायच्या त्या. इकडं सगळ्या मिरच्याच लावलेल्या त्या. वर्षा आली मग ना आता. गेला का ग भाऊजी? गेला गेला का भाऊजी? गेला. चला आता मिरच्या तोडू मग. आता पटापटा मिरच्या तोडावं लागते ना आता. मिरच्या तोडून घेतो आता आम्ही पटापटा. इकडं हळूहळू दिवस मावळायला लागलाय, संध्याकाळचे सहा वाजले ते. आमच्या पाती झाले ते तोडून, एक पात तोडून झाली सगळी आणि दोन दोन पाटे झाले ते, आहे का नाही का? दोन दोन पाटे झाले ते. आता हे तिसऱ्या पाट्याला सुरुवात केली आम्ही. मिरच्या भरपूर आहेत त्या, लाल पण मिरच्या भरपूर आहेत त्या, पिकल्या त्या लय दिवस तटवल्यामुळं. इकडं तोडले ते, इकडं तोडायचे ते, घरच्या घरीच तोडतो आम्ही. हो का मिरचीला बघा कसले फुलं कळी लागले. दिवस मावळला आता. चला वर्षा घरी, चला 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 घरी चला, उशीर होते परत अजून घरी. घरी काम आहे ते अजून भरपूर. संध्याकाळी मिरची निवडायची अजून घरी. चला स्वयंपाक करायचा आहे. चला आम्ही निघालो आता घरी. तर आता निघालो मिरच्या घेऊन घरी. एवढ्या एवढ्या झाल्या त्या मिरच्या, एक एक ठिका झाले ते. चला तर मग जाऊया आता घरी. वजन डोक्यावरले वजन लागते आज मिरच्या तर का नाही, निबार झाले तर त्याच्यामुळे वजन लागते.
हो, बरं झालं ते ना.
आलोय आता घरी आम्ही. तर लेकरं कशी खेळते ती. थोडं मग गोळा केली का बघू, केली नसली तर करावी लागेल. नाही मका गोळा करायची अजून आपल्याला. इकडे केली ज्वारीची भाकर. आपली भाकर बघा कसली फुगली आहे टम्माशी. आणि इकडं पालकाची भाजी केली गरगटा आजच्या जेवणासाठी. दादा तुला काय खायचंय?
ती
ती ती म्हणजे पालकाची भाजी
दादा रोजच्या व्हिडिओमध्ये का तुलाच विचारलं जाते
आहे का नाही? दादाला आमच्या चव माहिती आहे का नाही? दादा कळतंय दादाला आमच्या, आहे ना?
काय कशी झाली नक्की
सांगतो ना नक्की. मान हलवायचं नसते, तोंडानं म्हणायचं असतं.
तुला चपाती की भाकरी आवडते खायला? काय आवडतं?
चपाती भाकर.
भाकरी आवडते ना?
कशी उकळती बघा. जेवण ते झाले, वर्षा आवरून घ्यायला लागली तिकडं. इकडं आता मिरच्या वतल्या त्या खाली निवडायला, निवडावं लागते. वा तू पण निवडू लागते का मिरच्या?
हं.
बरं, राधा पण आमची निवडू लागायला लागली. कसल्या मिरच्या करते का राधा?
असल्या.
असल्या लाल लाल मिरच्या करते का?
हं.
बर, जेवण केलं का तू?
केलं की.
काय खाल्लं ग?
भात वरण.
भात वरण खाल्लं का?
हा.
बर, आता जेवण आता जेवण झाले, मिरच्या निवडून घेऊ आता.
लाईट कर.
संध्याकाळचे जेवण वगैरे झाले ते आता. आणि आता मिरच्या घेतल्यात निवडायला, एक पिशवी बतली, एक ठेवली तशीच. इकडं भांडे आणून ठेवले ते पाणी भरायला. आणि मिरची निवडून घ्यायच्यात आता. पिकले पिकले मिरची साईडला काढून घ्यायच्यात.
मिरच्या निवडून झाले ते आणि आता खूप कंटाळा आला, त्याच्यामुळं आता अंधार पण झाला आहे. संध्याकाळच्या दहा वाजल्यात, आता आम्ही झोपणार आहे. राधा तू अजून जागी आहे का?
हं.
हां, तुला झोप येत नाही का गं?
हं. नाही.
का गं येत नाही?
हं.
राधा पण अजून जागी आहे, आमच्यासोबत मिरच्या निवडायला बसली होती. तर आता झोपतोय आता आम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.
Thank you.
Thank you.
Goodbye.